आज मंचर या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांची सभा आहे, तर अ, तुमची त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
हे पहा, या ठिकाणी पवार साहेबांची सभा आहे मंचर या ठिकाणी. राष्ट्रवादी फुटल्यानंतर प्रथमतः पवार साहेब या ठिकाणी येत आहेत आणि मानसपुत्र आपल्या मानसपुत्राला जाहीरपणाने उत्तर देतात. लोकांचा गैरसमज काढून टाकण्यासाठी ती सभा आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तिन्ही पक्षाचे लोक ही सं संपूर्ण सभा जोरदार कशी होईल याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये अ, लोकांना अ, प- आव्हान केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की ही सभा उत्स्फूर्त अशी होणार आहे. जवळजवळ पन्नास ते पंच्याहत्तर हजार लोक या सभेला उत्स्फूर्तपणे उ अ, येणार आहेत. ही सभा अडीच ते तीन एकर मैदानावरती आयोजित केली असून या सभेचा परिणाम निश्चित लोकसभेला आणि विधानसभेला होईल याची आम्हाला खात्री आहे आणि त्या दृष्टीने व्हावा या दृष्टीने आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत.